धर्मादाय संस्थांच्या कायद्याअंतर्गत नोंदणीकृत रुग्णालयांनी आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनांना गरजू रुग्णांना तत्परतेने लाभ देण्याकरिता पुढाकार घ्यावा. या कायद्याअंतर्गत नोंदणीकृत न झालेल्या रुग्णालयांनी नोंदणी करून घ्यावी. या कामी राज्य शासनाच्या वतीने सहकार्य करण्यात येईल, असं प्रतिपादन सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी दिले. यशदा येथे आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजनांबाबत आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी आमदार कैलास पाटील, आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीचे अध्यक्ष डॉक्टर ओमप्रकाश शेटे, राज्य आरोग्य हमी संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब चव्हाण, आरोग्य उपसंचालक डॉक्टर कैलास बाविस्कर, जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर नागनाथ यमपल्ले, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन देसाई यांच्यासह रुग्णालयाचे प्रतिनिधी उपस्थित होते. श्री आबिटकर म्हणाले, आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जनआरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जनआरोग्य योजना नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाच्या योजना आहेत. धर्मादाय संस्थांच्या कायद्याअंतर्गत जिल्ह्यात विविध रुग्णालये नोंदणीकृत असून रुग्णालयात येणाऱ्या रुग्णांना आजारपणाच्या काळात सकारात्मक पद्धतीने मदत करण्याची भावना ठेवावी, त्यांची सेवा करण्याकरिता पुढाकार घेतला पाहिजे. धर्मादाय रुग्णालयांनी निर्धन व दुर्बल घटकातील रुग्णांसाठी प्रत्येकी 10% याप्रमाणे एकूण 20% खाटा आरक्षित करणे बंधनकारक असून त्या अनुषंगाने धर्मादाय संस्थांच्या कायद्याअंतर्गत नोंदणीकृत रुग्णालयांनी तत्परतेने काम करावे. शासनाच्या निर्देशाप्रमाणे रुग्णांना खाटा उपलब्ध करून द्याव्यात. पुणे जिल्ह्यात रुग्णांची संख्या तसेच वैद्यकीय उपचाराकरिता येणाऱ्या खर्चाचा विचार करता धर्मादाय रुग्णालयाची मोठी जबाबदारी आहे, ज्यामुळे गरजू रुग्णांना गुणवत्तापूर्ण वैद्यकीय सेवा उपलब्ध करून द्याव्यात. सेवा दिल्यानंतर रुग्णांच्या मनात रुग्णालयाप्रती समाधानाची भावना निर्माण झाली पाहिजे, या दृष्टीने काम करावे, असंही श्री आबिटकर म्हणाले. डॉक्टर शेटे म्हणाले की शासनाच्या आरोग्यविषयक योजनांचा प्रत्येक गरजू रुग्णांना लाभ देण्याकरिता राज्य शासन प्रयत्नशील आहे. त्यामुळे रुग्णालयांनी पात्र रुग्णांना दर्जेदार आरोग्य सेवा देऊन सहकार्य करावे. या कामात हलगर्जीपणा होणार नाही, याबाबत रुग्णालय व्यवस्थापनाने दक्षता घ्यावी, असंही डॉक्टर शेटे म्हणाले. तर पिंपरी चिंचवड मोहननगर येथील राज्य कामगार विमा योजनेच्या रुग्णालयाला आरोग्यमंत्री यांनी भेट देऊन बाह्य विभाग, आंतररुग्ण विभाग, औषधी भंडार, आहार कक्षाला भेट देऊन प्रत्यक्ष पाहणी केली आहे. येथील रुग्णांशीही संवाद साधून अडीअडचणी जाणून घेतल्या. रुग्णांना चांगल्या सेवा सुविधा देण्याकरिता डॉक्टर आणि प्रशासनाने काळजीपूर्वक लक्ष द्यावे व दर्जेदार सेवा द्याव्यात, अशा सूचना श्री आबिटकर यांनी केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.